शिरपूर चोपडा रस्त्यावर उभ्या झाडाला आग, रस्त्यावर झाड कोसळल्याने वाहनधारकांना करावा लागतो एक अडचणींचा सामना. सार्वजनिक बांधकाम विभागाचा हलगर्जीपणा. तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजच्या सुमारास सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पथकाने शिरपूर चोपडा मुख्य रस्त्यावर आगीमुळे कोसळून रस्त्यावर पडलेल्या झाडाला चोवीस तासानंतर हटविल्याने वाहनधारकांनी समाधान व्यक्त केले आहे. मात्र चोवीस तासांपासून अडचणींचा सामना करावा लागल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित झाले आहेत. शिरपूर चोपडा या मुख्य रस्त्यावर इंग्लिश मीडियम शाळेजवळ सुमारे पन्नास ते साठ वर्षे वयाच्या लिंबाच्या उभ्या झाडाला अज्ञात समाजकंटकांनी आग लावली. या आगीमुळे झाड बारा जून दोन हजार पंचवीस रोजी पहाटे कोसळून रस्त्यावर पडले. सुदैवाने यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र झाडामुळे वर्दळीचा असलेला रस्ता अडवला गेल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण झाला. या दरम्यान वाहन चालकांना अडचणींचा सामना करावा लागला, ज्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने झाड हटविण्यासाठी चोवीस तासात कोणतीही कारवाई केली नसल्याने सातपुडा संवर्धन समितीचे अध्यक्ष राहुल ईशी यांनी या घटनेवर तीव्र नाराजी व्यक्त करीत दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. शहादा शिरपूर रस्ता हा एकेकाळी चिंच, लिंब आणि मोठे डौलदार वृक्षांनी वेढलेला होता. नागरिकांनी प्रवास करताना याचा अनुभव घेतला आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या या झाडांना आग लावून झाडांची सर्रास कत्तल करण्याचा प्रकार सुरू आहे. आता या रस्त्यावर मोजकेच आणि ठिकठिकाणी झाडे दिसून येतात, मात्र ते देखील अशा प्रकारामुळे नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करीत असल्याने निसर्गप्रेमी नागरिकांनी अशा प्रकारांवर कारवाईची मागणी केली आहे.
सकाळी आपला शिरपूर चोपडा हायवेला युपी स्कूल जवळ पहाटे जवळजवळ सहा वाजेला हे झाड कोणीतरी नराधमाने फेकून दिलेलं आहे. हे झाडाचं आयुष्य जर पाहिलं आपण तर जवळजवळ पन्नास ते साठ वर्ष वयोगटाचं हे झाड आहे आणि या या झाडाला का पेटवण्यात आलं असेल, कारण हे कोरडं नाही, गोड झाड आहे आणि या झाडाला पेटून देण्यात आलेलं आहे. परंतु सकाळी सहा पासून सामाजिक बांधकाम विभागाचा एकही मनुष्य या ठिकाणी नाही, म्हणजेच पीडब्ल्यूडीचा एकही मनुष्य या ठिकाणी अजूनपर्यंत आलेला नाही. आणि हा रस्ता एवढा रहदारीचा होऊन गेलेला आहे. समजा हे पेटून देण्यात आलेलं झाड जर एखाद्या बाईकवाल्यावर किंवा फोर व्हीलरवाल्यावर कोसळलं असतं तर जीवितहानी नक्कीच झाली असती. फार मोठं नुकसान टळलेलं आहे. देवाकृपाने अशी जीवितहानी जाई झालेली नाहीये. पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी कुठलाही पाऊल न उचलता किंवा चौकशी न करता अद्याप हे झाड सकाळी सहा पासून रोडावर पडलेलं आहे. पूर्ण रस्ता त्याने झाकलेला आहे. रहदारीला अडथळा होतोय.
एक एक साईड साईडला उभी राहते आणि दुसरी साईड सुरळीत चालते. रहदारी सकाळपासून या ठिकाणी उभारलेली आहे. या एक वर्षामध्ये जवळजवळ ही आठवी ते नववी घटना आहे अशी झाड पेटवण्याची. अशा या नराधमांना शिक्षा का होत नाही, जे हिरवं झाडांनाही पेटवून देत देत असतात? म्हणून आम्ही भूपेशभाई ग्रीन आर्मी आणि सातपुडा संवर्धन समितीच्या वतीनं एक जागरूक नागरिक म्हणून आवाहन करतो की अशा लोकांना, ज्यांना पर्यावरणाचा ऱ्हास करायचा आहे, त्यांच्यावर रीतसर कारवाई व्हावी, त्यांना दंड मिळावा, जेणेकरून उद्या उठून दुसरं कोणीतरी नुकसान करणार नाही किंवा झाड पेटवणार नाही.